अविनाश गावडे.
आपलं काम ना परत.
ठीक आहे, एवढे राऊंड काढूया आपण. पैलवानांना विश्रांती बी पाहिजे, त्यामुळं ओपनचा हाच राऊंड होईल आणि बाकीचे राऊंड कवर. तोपर्यंत आठ कुस्त्यालाच एक तास जाणार आहे, म्हणून एक तास चालणारच आहे. तोपर्यंत हे कवर हे गट कवर होत आहेत.
कशाला कोणाला द्यायचं कोणाचं
अभिजित भोईर लाल पट्टी बांधा, अमृत पानसरे बोकोम निळी पट्टी बांधा.
चोकर तापते का?
कौशल माथेरे आणि भंदास गारे सर. हा,
शाल टाकू का? शाल इकडे बघा, शाल शाल पाठवू का? मग तो शाल पाठवू का? तापते तिथे.
ऐका, पुढची सूचना मिळेपर्यंत मैदान कोणी सोडू नका, सगळ्यांना विनंती आहे पैलवान, कारण आपल्याला आटोक्यात आणायचंय सगळेच पैलवान.
आठ दोन आहे रे, आठ दोन.
वा, ओ डेंजरला नेण्याचा प्रयत्न बघा, भारंदाज मारतोय, मारलाच. हा, तांत्रिक गुणाधिक्यावरती संपलेल्या कुस्तीमध्ये लाल पट्टी धारण केलेले पैलवान पृथ्वीराज सुतार हे पैलवान विजय. मल्हार लेणे लाल पट्टी, कौशल होलावळे निळी पट्टी.
सन्माननीय प्रदीपजी ठाकूर, आपण व्यासपीठाशी संपर्क साधायचा आहे. प्रदीपजी ठाकूर. बांधकाम व्यावसायिक विठ्ठल शेठ येनपुरे, आपलंही सहर्ष स्वागत. सन्माननीय भोसले साहेब, संजयजी भोसले साहेब, आपलंही सहर्ष स्वागत.
वाह, घाक काय मारली बघा. आणि अशा सगळ्या तोला मोलाच्या.